नमस्कार मित्रांनो, सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या चॅनलवर कर्क राशीवर सिरीज चालू आहे, ज्यामध्ये तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला दिलं जाते जे तुम्ही कमेंटमध्ये देता. तर आजचा जो विषय आहे तो कर्क राशीचं प्रेम लपवलेलं पण खोलवर गुंतलेलं ह्या विषयावर आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, नंबर 1, ते शब्दात नाही कृतीत प्रेम दाखवतात. कर्क राशीचे लोक थेट I love you म्हणत नाही, पण ते तुम्हाला दररोज विचारतील, जेवलास का, रात्रभर झोप झाली का? हीच त्यांची प्रेमाची भाषा असते. काळजी त्याला म्हणतात. नंबर 2, ते तुमच्यासाठी घर बनतात. कर्क राशीला नातं म्हणजे घरासारखं वाटायला हवं असतं, जिथे आपण सुरक्षित समजलेले आणि प्रेमात असतो. जर कर्क राशीचा व्यक्ती तुम्हाला त्यांच्या आयुष्यातील घरासारखी जागा देतोय तर समजा त्यांचं प्रेम 100% शुद्ध आहे. ते हळू बोलतात पण खोलवर जखमी असतात. त्यांनी पूर्वी कोणावर तरी खूप प्रेम केलेलं असेल आणि त्यांना मन तुटलेलं असेल, म्हणून ते अजून जपून वागतात. ते जेव्हा गप्प राहतात तेव्हा ते लपवलेले प्रेम आतच रित करत असतात. ते तुमच्या आठवणी साठवतात. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या एखादं छोटं गिफ्ट, एखादं व्हॉट्सॲप मेसेज, तुमचं जुनी फोटो सगळं ते जपतात, कारण त्यांच्यासाठी भावना अमूल्य असतात. मित्रांनो, नंबर 5, ते तुमचं दुःख स्वतःच्या मनात घेतात. जर तुम्ही रडला तर ते तुमच्यासमोर धीर देतात, पण नंतर एकटे असताना ते स्वतःही हळवे असतात. ते तुमचं दुःख आपल्या हृदयात साठवतात. ही त्यांची प्रेमाची सच्ची परीक्षा असते. मित्रांनो, त्यांचं प्रेम टेस्ट घेऊनच उघड होते. मित्रांनो, कर्क राशी सुरुवातीला थोडं शंकेखोर असतात. हा माणूस मला समजून घेईल का? जर तुम्ही त्यांच्या भावनिक जग स्वीकारलं तर ते स्वतःचं संपूर्ण हृदय तुमच्यासमोर उघडतात. तेव्हाच ते म्हणतात, हो, मी तुझ्यावर प्रेम करतो. त्यांना बोलणं नाही, फील करणं जास्त महत्त्वाचं वाटतं. मित्रांनो, कर्क राशीच्या त्यांच्यासोबत शांत बसणं, न बोलता समजून घेणं हीच त्यांच्यासाठी परिपूर्ण भावना असते. ते म्हणतात ना, feeling don't need words, just presence. कसं समजाल की कर्क राशीचं प्रेम खरं आहे? मित्रांनो, तुम्ही त्यांच्या आयुष्यात असलात ते बदलतात, पण बदल त्यांच्यासाठी असतो, तुमच्यासाठी नाही. ते स्वतःला विसरतात पण तुम्हाला लक्षात ठेवतात. आणि शेवटी ते चिडतील, गप्प राहतील, पण कधीच सोडून जाणार नाहीत. हे सर्व संकेत त्यांच्या प्रेम हृदयातून आणि आत्म्यापासून येतं हे सांगतात. जर कर्क राशीचा कोणी तुमच्या आयुष्यात आहे तर त्यांच्या शब्दापेक्षा त्यांचं मौनात प्रेम शोधा, कारण त्यांचं प्रेम मौनाच्या लाटासारखं असतं, शांत, खोल आणि कायमस्वरूपी.
मित्रांनो, तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर ते देखील मांडा, आपण त्यावर देखील उत्तर देऊ. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.